श्री विठ्ठलाच्या कानामध्ये आपल्याला माशाच्या आकाराचे कुंडले दिसतात. त्यामागील गोष्ट अशी, एकदा एक कोळी पांडुरंगांना भेटायला उपहार द्यायला त्यांच्याकडे जातो, पण त्याला इतर लोक आतमध्ये जाऊ देत नाहीत. का? कारण की तो एक मच्छीमार आहे आणि तसाही तो जे उपहार देणार असतो ते खुद्द त्याने पकडलेले मासे असतात आणि ते पण दोन. बाकीचे म्हणतात, पांडुरंग देव आहे, त्यांना असे मासे का देत आहे, तुला पाप लागेल आणि आम्हा सर्वांनासुद्धा. तेव्हा पांडुरंग खुद्द तेथे येतात आणि सगळ्यांना सांगतात, तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय, त्याच्याकडे काही नसून तरी तो देतोय त्याकडे पहा. आणि मला जे काही तुम्ही भक्तिभावाने देणार ते मी अत्यंत आदराने आणि मनापासून स्वीकार करेल, मग ते काहीही असू द्या, कारण मी ही सृष्टी चालवली आहे, त्यात तुम्ही एकटे नसून इतर प्राणी पण आहेत आणि मी तुम्हा सर्वांना प्रेम करतो आणि हे प्रेम लहान मोठा भेदभावामध्ये अडकत नाही. असं सांगून ते त्या व्यक्तीकडून ते दोन मासे घेतात आणि सर्वांना समजलं पाहिजे की सगळे समान आहेत म्हणून आपल्या कानात कुंडलासारखी घालून घेतात.